तयारी झालेली आहे, गाड्या रेडी आहेत. युवराज, आमच्या मालकीनबाई आणि आमचे दोस्त, आम्ही आता चाललोय कृष्णापूरला. तिथं जाऊन पाहायचं. तयारी झालेली आहे. शंकर आणि युवराज, शंकर आणि युवराज एका गाडीवर, मी आणि सौभाग्यवती एका गाडीवर. समोर चाललाय शंकर युवराजला घेऊन आणि आम्ही आहोत आमच्या सौभाग्यवतींच्या गाडीवर. घनदाट जंगलातून रस्ता आहे. जामगावहून निघालो, हेंबडगा क्रॉस केला, आता पुढे चाललोय. इकडं तळेवाडी म्हणून एक गाव आहे, तिथं पोचायचं, मग त्याच्या पुढे कृष्णापूर. तर चाललोय. ब्लॉगिंग करायला इझी पडतंय कारण की सौभाग्यवती आमच्या चांगल्या रायडर आहेत, माझ्यापेक्षा चांगलं गाडी चालवतात. ही माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. आणि मागून येत आहेत चिरंजीव आणि माझे मित्र शंकर. तळेवाडीकडे पोचलेलो आहे. हे आहे तळेवाडी गाव. डोंगराच्या वरती सुंदर असं तळेवाडी गाव, जंगलाच्या मध्यभागी आणि डोंगराच्या वरती. मागच्या वेळचा प्लॅन सगळा चुकला. फॉरेस्टर होते आणि निवडणुकीची धामधुमी होती, त्याच्यामुळे आम्हाला वापस पाठवण्यात आलं. आज परत चाललोय मी आणि माझा मित्र शंकर हिरो. तर चला, जिथपर्यंत पोचलो होतो त्याच्या पुढे परत कंटिन्यू करूया. नको मारू हा, काय पण करू नको. इतकं सुंदर जीव आहे रे हा, किती सुंदर आहे ना रे.
मित्रांनो, मागच्या वेळी इथपर्यंत आलो होतो, इकडनं आम्हाला वापस पाठवण्यात आलं कारण निवडणुकीची धामधूम होती, त्याच्यामुळे अलाउड केलं नाही. तर आज परत चाललो आहे. आम्ही पोचलेलो आहे तळेवाडीकडे. छोटंसं गाव आहे, 10-12 घरांचं, डोंगराच्या वर आहे हे पूर्ण. तर आता इकडनं आपली पुढची जर्नी सुरू. मित्रांनो, तळेवाडी क्रॉस करून आलेलो आहे. आता जवळ इथे पानशिरा फार छान स्पॉट आहे. तर तिथं गेल्यानंतर तिथे एक व्हिडिओ काढूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे पानशिराला, तळेवाडीच्या पुढे आणि डोंगराच्या वरच्या भागात आहे. ह्या साईडला गेल्यानंतर गोव्यालाच पोचतो आपण. आणि हे आहे पानशिरा. पाणी अतिशय शुद्ध निर्मळ आहे, बघू शकता. आणि हे पाणी आपण पिऊ पण शकतो. अतिशय छान, शुद्ध, निर्मळ. जे पाणी 1000-1500 रुपये लिटर घेऊन पितात त्या तोडीचं पाणी, याच्यात सगळे मिनरल्स आहेत, त्यामुळे ह्या पाण्याला तोड नाही. अतिशय सुंदर पाणी आहे. कधी तुमच्या आयुष्यात असा चान्स मिळाला तर अशा ठिकाणी नक्की भेट द्या. प्रकृतीचा, निसर्गाचा अनुभव घ्या, जेणेकरून आपल्याला जगल्याचा भास होईल. Thank you. मित्रांनो, हा थोडासा रिस्की रस्ता आहे आणि काल पाऊस झाल्यामुळे जमीन ओली झालेली आहे, चिखल झालेला आहे. आणि इथं मी अक्षरशः शंकरच्या पाठीवरतीच बसल्यासारखं इतकी उतार आहे. थोडीफार चूक झाल्यास खाली दरी. पहा रस्ता कसा आहे. मोबाईलमधून तितकासा असा वाटत नाही व्हिडिओमधून, पण
हो हा.
रिस्की आहे रस्ता थोडा. आणि पावसामुळे निसरडा झालेला आहे चिखलाचा, तर त्याच्यामुळे तो अजूनच थोडा रिस्की आहे. त्यामुळे इथं येताना सांभाळूनच यायचं. ॲक्च्युली आम्ही थोडी परमिशन काढून आलेलो आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची, नाहीतर इथं येण्यासाठी कोणाला परमिशन नाही आहे. त्यामुळे कुठंही जाताना तिथल्या लोकल फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन घ्यावी आणि कुठंही प्लास्टिकचा कचरा किंवा कोणताही कचरा करू नये.
मित्रांनो, इथं आहे पिस्तादेव. हाच देव आता आपण खाली जाऊन पाहायचा आहे. पिस्त्याची कोंड म्हणतात तिथं आणि तिथं पिस्तादेव आहे आणि त्याचं हे मूळ दैवत इथं आहे. इथून एक 5-6 किलोमीटर खाली आहे आणि हे डोंगरावरती आहे. तर हे मूळ देवस्थान आहे, त्याच्यामुळे लोक इथं आवर्जून येतात. जर तुम्ही पाहू शकता, काही लोकांनी लग्नाच्या पत्रिका इथं ठेवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या देवाला थोडं महत्त्व आहे. मित्रांनो, रस्ता एवढा खराब आहे की पूर्ण पाऊस असल्यामुळे पूर्ण चिखल झाला आहे आणि तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे. याच्यावरनं गाडी स्लिप होते. तर इथं काही लोक आलेले आहेत, त्यांनी आपल्या गाड्या इथंच पार्क केलेल्या आहेत. इथंच पार्क करून खाली बहुतेक चालत उतरत गेले ते. तर आम्ही गाडी घेऊनच जाणार आहे, बघू कसं काय होतं. तर भरपूर असा एकदम पूर्ण उतार आहे आणि पावसामुळे तर रस्त्याची पूर्णपणे वाट लागलेली आहे. मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे कृष्णापूरला. छोटंसं गाव आहे. किती घरं असतील रे शंकर गावात? एक 7-8, फक्त 7 ते 8 घरं असलेलं गाव आहे. छोटी छोटी घरं, अतिशय सुंदर अशी घरं आहेत. त्यातल्या एका घराला आपण नक्की व्हिजिट देऊ. हे बघा पाण्याचा झरा कसा येतोय, कंटिन्यू असे पाण्याचे झरे आहेत या साईडला. माडाची झाडं. आम्ही जरी डोंगर उतरून आलो तरी आम्ही खानापूर तालुका कर्नाटक राज्यातच आहोत. इकडने थोडं 10-12 किलोमीटर गेलं की मग गोवा सुरू. पण इथून खानापूरला येणं जाणं रस्ता इतका चांगला नसल्यामुळे काही सरकारी कामं असतील तरच इथली लोकं खानापूरला येतात, नाही तर त्यांचं दैनंदिन व्यवहारासाठी ती लोकं जातात गोव्यामध्ये. तर इथे एक पिस्त्याची कोंड म्हणून आहे, जिथं भरपूर सारे मासे आहेत, ती आपण पाहूया आणि त्याची माहिती आपण घेऊ तिथं. आम्ही पोचलेलो एका घरात. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे एका घराचं आपण पाहूया, किती छान घर आहेत ते. चला, अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. इथं कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे. चारही बाजूला जंगल, घनदाट जंगल. आणि आम्ही आलेलो आहे ह्या घराकडे. चला बघूया. काय रे, कोण नाही?
तरी आपण बाहेरनंच बघूया. किती छान लक्ष्मीचं पेंटिंग आहे. इथं सरस्वती आहे, लक्ष्मी लक्ष्मी आणि इथे गणपती बाप्पा. कौलारू घर आहे, अतिशय सुंदर. मी एक वेळेला इथे येऊन गेलेलो आहे, त्यामुळे हे किती छान आहे मला चांगलं माहीत आहे. ओटा सारवलेला आहे, गाड्या. मित्रांनो, पिस्त्याच्या कोंडकडे पोचत आहे. ह्या साईडला दरी आहे. रस्त्याची तर भरपूर मारामारी आहे, रस्त्याची भरपूर मारामारी आहे. आम्ही पोचलेलो आहे पिस्त्याच्या कोंडकडे. हे आहे पिस्ता देव. तर इथं दर्शन घेऊन आपण परत कोंडीकडे जाऊ. हे आहेत पिस्तादेव. मित्रांनो, मागे पाहिला तो पिस्तादेव आणि ही पिस्त्याची कोंड म्हटली जाते. ही पहा पिस्त्याची कोंड. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये दिसत असतील, भरपूर सारे मासे आहेत. चला आपण खाली उतरून पाहूया. आम्ही आलो तर किती मासे आलेत, कारण की इथल्या माशांना.
हे तो परत.
शंकर, इथं एवढे मासे कसे काय आहेत? काय लोक खात नाहीत का, पकडत नाहीत का, कारण काय?
कारण इथली कोण म्हणजे देवाची कोण असं मानतात, त्याच्यामुळे इथला मासा कोणी पण पकडू शकत नाही.
अच्छा,
कारण तिथला पुजारी असतो का नाही, त्याने तेवढंच हे हे करायचं होतं.
हां, अच्छा.
मग ते आता ती प्रथा बंद झालेली आहे. पहिल्यांदा कसं होतं, पुजारी येणार, एखादा आपल्या घरी पाहुणा आला तर येऊन इथं एक मासा दे असं म्हटल्यानंतर एक मासा मिळत होता त्यांना.
अच्छा,
मग ते पुजारी तेवढा करत होता.
हां,
मग नंतर नंतर थोड्या दिवसानं जो येईल तो तसंच सांगत होता, गावची लोक.
गावची लोक.
मग प्रत्येक माणूस तसं होऊन होऊन ते हे बंद झालं,
मासे कमी झाले.
मासे कमी झाले. नंतर पुजारी असला तरी पण देऊ शकत नव्हता आणि कोण पण आला तरी, त्याच्यामुळे इथं कोण पकडत नाही मासे,
अच्छा, नंतर ही प्रथा बंदच केली मग गावच्या लोकांनी, मासे कमी व्हायला लागले.
बंदच केली. होय होय.
अच्छा, तर बघा मित्रांनो, केवढे मासे आहेत. भरपूर मासे आहेत, भरपूर मोठे आहेत असं म्हटलं जातं. अजून आत एकदम खोल आहे, तिथं तर याच्यापेक्षा मोठे मासे आहेत.
ते असं बाहेर येऊ शकत नाही.
तर मित्रांनो, असे इथं ठिकठिकाणी पाण्याचे झरे आहेत जे 12 महिने 24 तास सुरू असतात. पुढे पण असे काही आहेत, ते आपण नक्कीच बघू. मित्रांनो, मगाशी आपण आलो होतो तेव्हा घर बंद होतं, आता घराचे मालक आलेले आहेत. चला आपण घर बघूया. हे असं आहे, यायची पुरसत पाणी विचारलं जातं. हे गावचे संस्कार. यू आत्मी.